नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात सर्व? चॅनलवर जर नवीन आले असाल तर नमस्कार, मी आद्या. Friends, उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळा जर म्हटलं ना तर जास्त आर्द्रता आणि त्यासोबत प्रखर तापमान म्हणजेच कडाक्याचा उन्हाळा. त्यामुळे काय होतं, आपला जो चेहरा आहे, आपली जी त्वचा आहे ती काळी पडायला लागते. म्हणजेच आपल्या गालांवर, ओठांच्या अवतीभोवती, कपाळावर पिगमेंटेशन जमा व्हायला लागतं. घामामुळे आणि चेहऱ्यावर येणाऱ्या सीबममुळे आपल्या अनहोटीवर आणि स्पेशली आपल्या नाकाच्या अवतीभोवती, नाकावर ब्लॅकेट्स आणि व्हाईटेट्स जमा व्हायला लागतात. आपले जे पोर्स आहेत ते बंद होतात आणि त्यामुळे आपल्याला ॲक्ने पिंपल होतात. आता उन्हाळ्यात ना आपली जी त्वचा आहे ती नेहमी डल दिसते, चेहऱ्यावर अजिबात ग्लो दिसत नाही. म्हणून उन्हाळ्यात ना facial करून आपला जो चेहरा आहे, आपली जी स्किन आहे ती क्लीन करणं खूप गरजेचं आहे. त्यातल्या त्यात Friends, आता लग्न समारंभाचे दिवस सुरू झालेले आहेत, त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपल्याला लग्नाला जायचं असेल, साखरपुड्याला जायचं असेल, अशा वेळी आपण काय करतो, पार्लरमध्ये जाऊन ना हजारो रुपये खर्च करून येतो. पण जर तुम्हाला हजारो रुपये खर्च करायचे नसतील तरीही चेहऱ्यावर छान ग्लो पाहिजे असेल ना, तर Friends आज मी तुम्हाला घरच्या घरी पार्लरसारखा, ते पण घरगुती पद्धतीने घरच्याच वस्तू वापरून facial कसं करायचं ते आज दाखवणार आहे. आणि Friends, हा facial करता वेळेस ना माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला प्रचंड टॅनिंग झालेली दिसेल, चेहरा काला झालेला दिसेल, कारण आदल्या दिवशी मी खूप सारी शॉपिंग करून आलेली उन्हामध्ये. म्हणून जर Friends तुम्हाला टॅनिंग झाली असेल, चेहरा जो तुमचा डल झालेला असेल, तर हा जो facial आहे ना तो तुमचा ओरिजिनल कलर आणण्यासाठी आणि तुमचा चेहरा ब्रायटन अप आणि ग्लोईंग करण्यासाठी खूप मदत करेल. जरी हा facial घरगुती असला ना तरी याचा रिझल्ट तुम्हाला पार्लरसारखा मिळणार आहे. तर चला, हा facial कसा करायचा हे जर तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली, इन्फॉर्मेटिव्ह वाटली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूयात, let's begin. नेहमीप्रमाणे सगळ्यात पहिला स्टेप आहे क्लिन्झिंग. तर त्यासाठी आपल्याला 2 चमचे कच्चं दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये चिमूटभर आपल्याला हळद टाकायची आहे. दोन्ही व्यवस्थित मिक्स केल्यानंतर हा आपला क्लिन्झर रेडी झालेला आहे. आता तुम्ही माझा चेहरा बघू शकता, खूप डल दिसतो, अजिबात चेहऱ्यावर ग्लो नाही आहे. तर आपल्याला इथे कॉटन पॅड या दुधामध्ये बुडवायचं आहे अशा प्रकारे, आणि या कॉटन पॅडने आपल्या चेहऱ्याला आपल्याला 1 मिनटं मसाज करून छान क्लीन करून घ्यायचं आहे. याने काय होईल, आपले जे पोर्स आहेत त्यामध्ये जेवढी पण घाण गेलेली आहे ना ती डीपली निघून जाईल आणि फेशियलसाठी आपला जो चेहरा आहे तो रेडी होईल. ठीक आहे, जर तुमची ड्राय स्किन असेल तर तुमच्या स्किनला छान मऊ करायला हा क्लिन्झर खूप छान हेल्प करेल. चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता चेहरा माझा facial करण्यासाठी क्लीन झालेला आहे.
फेशियलचा दुसरा स्टेप आहे स्क्रबिंग. तर त्यासाठी इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत रव्यासारखे. मी अशा प्रकारे एका कंटेनरमध्ये तांदळाची पिठी करून घेते, रव्यासारखी करून घेते, जेणेकरून मला नेहमी स्क्रब करता येईल. आता 2 चमचे आपल्याला तांदळाचं जे पीठ आहे बनवलेलं ते घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे कोकोनट ऑइल, नारळाचं तेल टाकायचं आहे. छान दोन्ही घटक व्यवस्थित मिक्स करायचे आणि हा आपला DIY scrub ready झालेला आहे. आता हा स्क्रब ओव्हरऑल आपल्याला पूर्ण फेसवर अप्लाय करायचा आहे आणि आपल्याला 2 ते 3 मिनटं छान चेहरा एक्सफोलिएट करायचा आहे, म्हणजे स्क्रबिंग करायची आहे. याने काय होईल, आपल्या नाकावर जेवढे पण ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड असतील, स्पेशली अनवटीवर पण खूप ब्लॅकेट्स व्हाईटेड असतात, तर ते डीपली निघून जातील. पोर्स पण व्यवस्थित क्लीन होतील आणि त्यासोबत आपल्या चेहऱ्यावर जर डेड स्किन असेल तर ती निघून जायला हा स्क्रब खूप मदत करेल. छान नाकावर आणि अनहोटीवर व्यवस्थित एक्सफोलिएट करा, कारण याच ठिकाणी जास्त ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स असतात. 2 ते 3 मिनटं छान एक्सफोलिएट केल्यानंतर आता आपल्याला चेहरा थंड पाण्याने धुवून घ्यायचा आहे. ठीक आहे, धुतल्यानंतर बघू शकता नाक आणि माझा चेहरा किती ग्लो करतो, कारण डेड स्किन निघून गेलेली आहे, ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स नाकाच्या अवतीभोवती असलेली घाणसुद्धा निघून गेलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला स्क्रब करायचा आहे. यानंतर तिसरा स्टेप आहे ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स काढून टाकणे. त्यासाठी एका पातळ्यामध्ये आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक कॉटनचा जो रुमाल आहे तो अशा प्रकारे डीप करायचा आहे. एक्सेस जे पाणी आहे ते अशा प्रकारे पिळून काढायचं आहे. आता या रुमालाने छान आपल्या चेहऱ्याला स्टीमिंग घ्यायचे आहे. काय आहे Friends, आपले जे ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स असतात ते एकदम ॲक्युमुलेट झालेले असतात, ते सहजासहजी निघत नाही. जर तुम्ही अशा प्रकारे स्टीमिंग घेतलीत तर जे ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स आहेत ते काढून टाकायला आपल्याला मदत मिळते, कारण आपले जे पोर्स आहेत ते ओपन होतात आणि ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स इझिली निघतात. तर ही जी प्रोसेस आहे ना ती आपल्याला 2 ते 3 वेळा नक्कीच करायची आहे. आता इथे मी एक ब्लॅकेट्स रिमूव्हल टूल घेतलेला आहे. ही निडल आहे, कोणत्या पण नॉवेल्टी स्टोअरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. थोडंसं प्रेशर देऊन आपल्याला आपले जे नाकावरचे जेवढे पण ब्लॅकेट्स व्हाईटेड्स आहेत ते काढायचे आहेत. याने जेव्हा तुम्ही स्टीमिंग घेता ना तर या निडलने ना तुमचे ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड्स इझिली निघून जातात. तर आठवड्यातून एकदा तुम्ही अशा प्रकारे स्टीमिंग घेऊन तुमच्या नाकावरचे अनहोटीवरचे जे ब्लॅकेट्स व्हाईटेड्स आहेत ते डीपली काढू शकता. आता तुम्ही बघू शकता या निडलला किती घाण आलेली आहे. जेव्हा आपण स्टीमिंग घेतो तेव्हा अशा प्रकारे ही घाण डीपली निघून जाते. त्यानंतर आपल्याला फेस मसाज करायचा आहे. तर त्यासाठी मी इथे 1 चमचा दुधाची जी साय असते ती घेतलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा आपल्याला ॲलोवेरा जेल टाकायचा आहे. दोन्ही घटक व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि ही आपली फेस मसाज क्रीम रेडी झालेली आहे. आता मी ही मसाज क्रीम आहे ती माझ्या ओव्हरऑल पूर्ण फेसवर छान अप्लाय करून घेते. अप्लाय केल्यानंतर आता आपल्याला 10 ते 15 मिनटं चेहऱ्याची छान मसाज करायची आहे. जेवढं तुम्ही जास्त मसाज कराल तेवढी तुमची स्किन टाईट होईल, ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होईल आणि आपली जी स्किन आहे ती नॅचरली ग्लो करायला लागते. आता मी अपवर्ड डायरेक्शनमध्ये स्टेप बाय स्टेप अशा प्रकारे मसाज करून घेते.
तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता किंवा मी ज्या स्टेप सांगितलेल्या आहेत अशा प्रकारे पण तुम्ही मसाज करू शकता. मसाज केल्याने ब्लड सर्क्युलेशन तर इम्प्रूव्ह होतोच, पण आपल्या जी स्किन आहे ती टाईट होते. जर तुम्हाला सॅगिंगचा प्रॉब्लेम झाला असेल, चेहऱ्यावर जर सुरकुत्या आलेल्या असतील तर त्याही रिड्यूस करायला फेस मसाज खूप मदत करते. निदान आठवड्यातून एकदा तरी आपण फेस मसाज केली पाहिजे. त्याने चेहरा आपला टवटवीत राहतो, तरुण राहतो आणि स्किन आपली टाईट राहते. मसाज केल्यानंतर मी माझा चेहरा जो आहे तो ओल्या रुमालाने स्वच्छ पुसून घेते. आता तुम्ही बघू शकता माझ्या चेहऱ्यावर नॅचरली किती ग्लो आलेला आहे. मसाज केल्याने आपला चेहरा ग्लो तर होतोच, पण स्किन पण खूप टाईट राहते. म्हणून आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तरी फेस मसाज केला पाहिजे. फेशियलचा लास्ट स्टेप आहे फेस पॅक. त्यासाठी आपल्याला 2 चमचे चंदन पावडर घ्यायची आहे. चंदन पावडर नसेल तर तुम्ही बेसनसुद्धा घेऊ शकता, पण चंदन पावडर जर तुम्ही घेतली तर त्याचा इफेक्ट तुम्हाला चांगला मिळेल. त्यासोबत इथे मी 1 चमचा कॉफी पावडर टाकली आहे आणि इथे मी छोटा टोमॅटो घेतलेला आहे, त्याला थोडंसं मी मऊ केलं. Then मी आता याच्यामध्ये या टोमॅटोचा 1 चमचा अराउंड ज्यूस टाकणार आहे. यानंतर आपल्याला यामध्ये 2 ते 3 चमचे दही टाकायचं आहे. दही टाकल्यानंतर छान सर्व घटक मिक्स करायचे आणि हा आपला DIY face pack ready झालेला आहे. आता हा फेस पॅक ओव्हरऑल आपल्याला पूर्ण चेहऱ्याला, गळ्याला अप्लाय करायचा आहे. Friends, यामध्ये मी चंदन पावडर टाकलेली आहे. चंदन पावडर आपल्या चेहऱ्यावरील काळेपणा घालवण्यासाठी खूप मदत करतो, त्यामुळे चंदन पावडर नक्की आपल्या चेहऱ्याला लावत जा. यानंतर आपण या फेस पॅकमध्ये टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी प्रॉपर्टीज असतात, जे आपल्या चेहऱ्यावरील वांग आणि मुरुमांचे डाग घालवायला खूप मदत करतो. दही आपल्या चेहऱ्याला छान हायड्रेट करेल आणि जे आपण कॉफी पावडर टाकले आहे, कॉफी पावडर आपल्या चेहऱ्यावरील टॅनिंग घालवायला खूप मदत करेल. 10 मिनटं फेस पॅक ठेवल्यानंतर चेहरा ड्राय झालेला आहे आणि थंड पाण्याने मी इथे चेहरा धुवून घेतलेला आहे. तर Friends, हा आहे या फेशियलचा फायनल रिझल्ट. तर अशा प्रकारे या उन्हाळ्यात हा facial तुम्ही नक्की करा, कारण आधीपेक्षा माझी जी आत्ताची स्किन आहे ती खूप ग्लो करते, चेहऱ्यावरील सर्व काळेपणा निघून गेलेला आहे. जर तुम्ही पण या उन्हाळ्यात हा facial केला तर तुमचा पण चेहरा असाच ग्लो करेल आणि क्लीन राहील. Friends, ही होती आपली आजची व्हिडिओ. अशा प्रकारे तुम्ही घरगुती साहित्य वापरून हा घरगुती फेशियल नक्की करा. पार्लरमध्ये जाऊन एवढे पैसे खर्च करण्यापेक्षा तुम्ही घरगुती साहित्याने नॅचरल पद्धतीने जर हा facial केलात ना तर याचा पण रिझल्ट तुम्हाला पार्लरसारखाच बघायला मिळेल. पार्लरमध्ये जेव्हा तुम्ही कोणताही facial करताना त्याचा जो रिझल्ट असतो ना तो तात्पुरता असतो, पण जर तुम्ही नॅचरल पद्धतीने घरच्याच साहित्याने जर facial केलात ना त्याचा जो रिझल्ट आहे ना तो खूप जास्त वेळासाठी टिकून राहतो. हा जो facial आहे ना जर तुम्ही टीनेजर असाल ना तरीसुद्धा करू शकता आणि आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा आपण facial केलाच पाहिजे. कारण Friends कसं आहे ना, उन्हाळ्यात ना आपली जी त्वचा आहे ना ती नेहमी क्लीन ठेवायला शिका. कारण जर उन्हाळ्यात तुम्ही तुमचा चेहरा जर क्लीन नाही ठेवलात, तुम्ही facial क्लीनअप जर नाही केलं तर चेहऱ्यावर ॲक्ने पिंपल होतात, नाकावर अनवटीवर ब्लॅकेट्स आणि व्हाईटेड जमा होतात. जर तुम्ही facial केलात 15 दिवसातून एकदा करा, महिन्यातून एकदा करा, पण तुमचा चेहरा नेहमी क्लीन ठेवा. जर उन्हाळ्यात तुम्ही तुमचा चेहरा क्लीन ठेवला तर तुमचा चेहरा जो आहे तो आपसुकच ग्लोईंग आणि चेहरा अक्षरशः तजेलदार दिसायला लागेल.
तर Friends, ही होती आपली आजची व्हिडिओ आणि हा होता आपला आजचा facial. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमचे काय अदर टॉपिक असतील ना तेही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा, त्या टॉपिक्सवर मी नक्की व्हिडिओ घेऊन येईल. Friends, आतासाठी एवढंच. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye, lots of love, take care आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.